Surya आणि तुळजाची वाढते जवळीक, Surya ला वाटते Tulja ची काळजी. लाखात एक आमचा दादा शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. शोमध्ये रोजच हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय. फायनली सूर्या आणि तुळजाचं लग्न झालेलं आहे. दोघांनी जागरण गोंधळाची पूजा पण पूर्ण केलेली आहे आणि आता त्यानंतर येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की सूर्या कामावर जाण्यासाठी निघालेला आहे तर तुळजा त्याला बाय करत आहे आणि दोघांच्या मध्ये डोळ्यातूनच गप्पा होत आहेत. सगळ्या बहिणी हे सगळं बघतात आणि Surya ला खूप चिडवतात. त्यानंतर त्याला समजून सुद्धा सांगतात की एका बाईसाठी हेच इम्पॉर्टंट असतं की तुम्ही तिला किती महत्त्व देता आणि हे तू केलंच पाहिजे. त्यानंतर दुसरीकडे बघायला मिळतंय की शत्रुघ्न आता पोहोचलेला आहे सिद्धार्थपर्यंत, त्याला तो मारझोड करत आहे आणि तो विचारतोय की तू माझ्या बहिणीला पळवून घेऊन जाणार होतास, निंबाळकरांच्या मुलीला पळवून घेऊन जाण्याची आयडिया तुझ्या डोक्यात आली तरी कशी, हिंमत तुझी झाली तरी कशी. तर सध्या तरी शत्रुघ्नच्या हाती सिद्धार्थ लागलेला आहे. तर दुसरीकडे सूर्या मात्र तुळजाच्या काळजीत दिसत आहे, कारण सूर्या पोहोचला आहे दुकानात. तिथे काजूपुडा त्याला म्हणतात की आज दुकानात खूप बोर होत आहे, टाइमच निघत नाही आहे, काम नसलं की एक एक मिनिट सुद्धा जड जातो. आणि आता हेच कुठे ना कुठे Surya ला रिअलाइज होत आहे की तुळजाकडे सुद्धा काम नाही आहे आणि ह्या दोघांकडे तरी निदान मोबाईल आहे, त्यात ते वेळ घालू शकतात, पण तुळजाकडे ते सुद्धा नाही आहे. तर सध्या तरी तुळजाची काळजी वाटते Surya ला आणि दुसरीकडे दोघांची जवळीक कुठे ना कुठे वाढताना दिसते. बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की आता सिद्धार्थची पुन्हा एकदा तुळजा आणि Suryaच्या आयुष्यात एंट्री होणार का? तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.